वाशी खाडी पुलावरील वाशी ते मानखुर्द दरम्यानच्या नव्या पुलाचं उद्घाटन संपन्न. सायन पनवेल महामार्गावरील वाहतूक कोंडीतून आता वाहन चालकांची सुटका होणार आहे. सायन पनवेल महामार्गावरील वाशी खाडी पुलाच्या दक्षिण वाहिनीचा म्हणजेच वाशी ते मानखुर्द या मार्गिकेचा लोकार्पण सोहळा आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री EknathShinde आणि उपमुख्यमंत्री अजितपवार यांनी दूरदृश्य प्रणालीद्वारा केलाय. या नव्या पुलामुळे वाशी ते मानखुर्द दरम्यानचा प्रवास अधिक गतिमान आणि सुरळीत होणार आहे. वाशीवरून मानखुर्दला जाताना टोलनाक्यावर तयार होणाऱ्या बॉटलनेकमुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत होती. आता नव्या पुलाच्या उद्घाटनामुळे वाहतूक कोंडीचा प्रश्न सुटणार असून प्रवास अधिक सुखकर होणार आहे.
महाराष्ट्र राज्य रस्ते महाविकास मंडळाच्या वतीने आज समृद्धी महामार्गाचं उद्घाटन या राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे लाडके देवेंद्र भाऊ फडणवीस, आमचे दुसरे लाडके मंत्री आपले एकनाथरावजी शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, अनेक मंत्र्यांच्या हस्ते समृद्धी महामार्गाचं उद्घाटन झालं आणि आताच सायन पनवेल ब्रिजचं उद्घाटन होत आहे. मला आनंद इतकाच आहे की या ब्रिजच्यासाठी मी 2014 पासून विधानसभेत निवडून आल्यावर लक्षवेधी मांडली होती की महाराष्ट्र, अर्धा जो महाराष्ट्र आहे तो संपूर्ण ह्या ब्रिजवरून रस्ते वाहतूक करत असतो. मग औषध असेल, दूध असतील, फळं असतील, भाज्या असतील. एक ब्रिज नादुरुस्त झाला होता, हा दुसरा ब्रिज होता, त्याला तिसरा पर्याय पाहिजे. तर 2014 पासून सतत मागणी होती. 2015ला समिती गठीत झाली. आमचे त्यावेळेचे मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस त्यांनी त्यावेळी तो मंजूर केला प्रस्ताव लक्षवेधी, आणि त्यावेळी एकनाथरावजी शिंदे हे नगरविकास मंत्री होते. या दोघांचाही हातभार लागल्यामुळे त्यावेळी जे काम चालू झालं, 775 कोटी 58 लाख या पूर्ण ब्रिजला खर्च झालेला आहे आणि आज हा ब्रिजचं लोकार्पण सोहळा होत आहे. त्यामुळे इथे जी वाहतूक कोंडी होती ती वाहतूक कोंडी आता राहणार नाही. चांगलं काम सगळ्या अधिकाऱ्यांनी आणि L&T केल्यामुळे हा आजचा हे उद्घाटन सोहळा आणि तो माझ्याच कारकिर्दीमध्ये होते, त्याचा मला जास्त आनंद आहे की जो मी मांडलेला प्रस्ताव याच देही याच डोळा बघायला मिळतोय. त्यामुळे मी संपूर्ण महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळच्या सगळ्या अधिकाऱ्यांना धन्यवाद देते. तसेच इथले पत्रकार आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया त्यांनी वारंवार माझ्या या प्रस्तावाला सपोर्ट करून राज्यामध्ये जे प्राधान्य दिलं त्यांनाही मी मनापासून धन्यवाद देते.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.